लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहतोय. तर इकडे जी सखी आहे ती खरं तर कान्हाला विचारत असते की तुझे आईबाबा कोण आहेत हे मात्र मला सांग, कारण तुझे आईबाबा कोण आहेत हे जाणून घ्यायचा हक्क हा मला पण आहे. म्हणूनच तू मला सांग की तुझे आईबाबा हे कुठे असतात, काय करतात आणि त्यांची सून कोण आहे हे सुद्धा त्यांना समजलं पाहिजे ना. सांग, असं काय झालं आहे तुझा चेहरा, सांग बरं मला. तेवढ्यातच कान्हा हा मात्र सखीला सांगतो, माझे आईबाप ना? तर हो, सखी म्हणते की हो, तुझेच आईबाबा हे कुठे असतात हे सांग मला. तेव्हा कान्हा म्हणतो की माझे आईबाबा जे आहेत ते ह्या जगामध्ये नाही आहेत, ते देवाघरी गेलेत. हे ऐकून मात्र सखीला धक्का बसतो आणि त्यासोबतच सखी ही प्रचंड इमोशनल होते, कारण तिला ही गोष्ट माहिती नसते. ती कान्हाला विचारते, कसं काही घडलं हे? तेव्हा कान्हा हा तिला सांगायला लागतो, लहान होतो मी, 12 वर्षाचा होतो, माझा वाढदिवस होता, म्हणूनच माझे आईबाबा दोघे पण गेले होते साठी गिफ्ट्स आणायला. ते रस्त्याने चालत होते आणि त्यासोबतच जेव्हा ते गिफ्ट्स आणत होते तर भला मोठा रस्ता होता आणि त्या रस्त्यावरती अचानकच एक खूप मोठी अशी एका श्रीमंताची गाडी आली आणि त्या गाडीने माझ्या आईबाबांना उडवलं आणि तेव्हाच माझे आईबाबा एकदमच ऑन the spot off झाले. तिथे सगळीकडे टायर्सचे मार्क्स होते आणि त्यासोबतच तिकडे खूप असं रक्त पडलेलं. त्यासोबतच माझे आईबाबा जे आहेत ते त्याच दिवशी मला सोडून निघून गेले. सगळ्याच गोष्टी ह्या त्या दिवसापासून माझ्यासाठी लांब होत गेल्या. मी अनाथ झालो आणि पोरका झालो. मग तेव्हा माझं गिफ्ट्स पण लांब राहिलं, त्यासोबतच माझे आईबाबा पण हे माझ्यापासून लांब निघून गेले. मग त्यानंतर मी एकटा पडलो आणि मग त्यानंतरच मी इकडे आलो. ही चाळ जी आहे तीच आता जी चाळ माझ्यासाठी सगळं काही आहे. हे ऐकून मात्र सखीला धक्का बसतो. सखीचं जे काही रिॲक्शन असतं ते पूर्णपणेच बदलतं, कारण सखीला ह्या सगळ्याच गोष्टी कुठल्याच माहिती नसतात. तिला कान्हाकडून समजतात तेव्हा कान्हा जो आहे तो तिला सांगतो, पण मी जेव्हापासून ह्या चाळीमध्ये आलो तेव्हा ह्या चाळीने मला पूर्णपणे आपलंसं केलं. मी त्यानंतरच जे ह्या चाळीमध्ये आलो तेव्हा इकडे दाभाडे मावशीसारखे मावशी, आजी, मला किरणसारखा भाऊ आणि त्यासोबतच अनेकच भाऊ, वहिनी, काकू, काकी ह्या सगळे मला मिळाल्यात. ही चाळ जी आहे ती खरंच खूपच एकटेपणा दूर करणाऱ्यातली आहे. ही चाळांनी मला खूप काही दिलं आहे, म्हणूनच माझ्यासाठी ह्याच्यापेक्षा अजून काही जास्त काहीच नाही आहे. म्हणूनच तेव्हा इकडे सखी म्हणते, म्हणजे तू ह्या चाळीतला नाही आहेस. तेव्हा कान्हा म्हणतो की हो, मी या चाळीतला नाही आहे पण चाळीतून आहे. तर इकडे सखी जी आहे आता तिला काहीच बोलायचं नसतं. तेव्हा लगेचच इकडे ती रडायला लागते. तर कान्हा तिचा रुमाल काढतो आणि तिला देतो. त्यासोबतच तिला म्हणतो की तुझी फॅमिली जी आहे ती खरंच ग्रेट असेल. तेव्हा इकडे लगेचच कान्हा हा सखीला विचारतो, पण सखी मॅडम तुमच्या फॅमिलीचं काय? त्यांना तर माहिती होतं की ते जे गिफ्ट्स होते ते सरकारनी हे तुमच्यासाठी नव्हते आणले, पण तरीसुद्धा त्यांच्यापैकी कुणीच हे तुम्हाला सांगितलेलं नाही आणि तुम्ही ते गिफ्ट्स आहेत ते घेऊन आलात. तर सखी ही सांगते माहिती नाही, पण त्या गिफ्ट्सवरती सखी हे गिफ्ट तुझ्यासाठी आहे असं लिहिलं होतं आणि हॅप्पी दिवाळी असं लिहिलं होतं, दिवाळीचं गिफ्ट माझ्यासाठी होतं असं लिहिलं होतं. तेव्हा इकडे सखी म्हणते की जाऊ दे, मला आता कुठल्याच गोष्टीचा अर्थ काढायचा नाही आहे, कारण माझ्यामध्ये आता तेवढी ताकद राहिलेली नाही आहे. मग तसंच सखी म्हणते की आता आपण निघूया, खरंच खूप लेट झालेला आहे. तसं म्हणून सखी जी आहे ती कान्हाला सांगते आणि लगेचच जाऊन ती गाडीमध्ये जाऊन बसून जाते. इकडे जो कान्हा आहे तो सुद्धा काहीच विचार करत नाही. सखी जी आहे ही गाडीमध्ये जाऊन बसते आणि ती चिठ्ठी पाहते. ती चिठ्ठी पाहून तिला प्रचंड राग येतो, कारण तिला असं वाटतं की ही चिठ्ठी माझ्यासाठीच नव्हती तर कोणीतरी मला फसवलं आहे. लगेच ती चिठ्ठी जी आहे ती बाहेर फेकते आणि त्यासोबतच कान्हा जो आहे ती चिठ्ठी उचलतो. कान्हाला आता त्या गोष्टीचा उलगडा करायचा असतो की नेमकी ती चिठ्ठी ही सखीला कोणीच लिहिली होती. तेव्हा इकडे जी सखी आहे ती कान्हाला म्हणते की ड्रायव्हर चला लवकर. तेव्हा लगेच कान्हा जो आहे तो गडबडतो आणि लगेचच कान्हा हा गाडीमध्ये जाऊन बसतो आणि गाडी चालवायला घेतो, कारण आता कान्हाला कुल्फी आणि त्यासोबतच सखीला घरी सोडायची जबाबदारी असते, म्हणूनच तो त्यांना घरी सोडतो. इकडे दुसरीकडे घरी जेव्हा सखी ही तिच्या लाडक्या काकाशी बोलत असते तेव्हा तिचा जो काका आहे तो तिला म्हणतो की खरं तर मला खूप बरं वाटलं, कारण तुझी काळजी करणारा अजून एक कोणीतरी भेटला बाबा, आणि मला असं वाटतं कान्हा हा जो आहे तो कदाचित तुला नवरा म्हणून पसंत नसेल, पण एक मुलगा म्हणून तो खरंच अतिशय एक खूप योग्य व्यक्ती आहे जो तुझ्या आयुष्यात आलेला आहे. मला असं वाटतं की तू त्याला लांब करू नकोस, त्याला खरंच तुझ्या जवळ ठेव, कारण मला असं वाटतं तो तुला प्रत्येक अडचणीपासून तुला लांब ठेवेल. तेव्हा इकडे सखी सगळ्या गोष्टी ह्या ज्या आहे त्या जोडायचा प्रयत्न करते की कान्हा जो आहे तो तिच्या आयुष्यात कसा आला, कुठून आला आणि तो सरकारजवळ पण कसा गेला, त्यासोबतच तो तिच्याशी कसा जवळीक करायचा प्रयत्न करत होता, त्यासोबतच तो तिच्या कशा सोबत असायचा.
तर इकडे जी सखी आहे ती तिच्या काकांना म्हणते, म्हणजे तुमचं बोलायचा म्हणणं हे आहे का की कान्हाने मुद्दामूनच आईच्या हातातून ते सगळं करून घेतलं, कारण त्यांना परत मी ह्या घरामध्ये आलेली हवी होती म्हणूनच का? तेव्हा लगेच तिचा काका म्हणतो की कदाचित असू पण शकतं, आपण ह्याला काही सांगू शकत नाही, पण मला असं वाटतंय की कदाचित असेल, कारण की त्याचं जे इंटेन्शन्स आहेत ते खरं तर तसेच दिसत आहेत. तेव्हा सखी जो आहे तिला कान्हा हा समजत नाही, कारण तो थोडासा कन्फ्युजिंग असतो. तिला आता त्याच्याबद्दल बोलायला खरं तर काहीच उरलेलं नसतं, कारण त्याची सगळ्या गोष्टी या संपून गेलेल्या असतात. कान्हा हा कसा आहे पण चांगलाही आहे असा हा तिचा काका हा तिला सांगत असतो. मला तर वाटतंय कान्हा हा अगदी तुझ्यासाठी योग्य आहे. ॲटलीस्ट सरकारने कुठली तरी गोष्ट ही चांगली केली आहे तुझ्यासाठी, ह्या गोष्टीचं मला समाधान आहे असं म्हणून तो तिला सांगत असतो. त्यासोबतच तो तिला म्हणतो की तू कुठेही खचून जाऊ नकोस, तुला जे काय वाटेल ते तू मनाने कर, पण नीट नीट समजून घेऊन कर आणि डोक्याने कर, कारण सरकार हे कसे आहेत हे तुला चांगल्याच प्रकारे माहिती आहे. तेव्हा इकडे जे सखी आहे ती तिच्या काकाला विचारते की नेमकं काय करायचं आता पुढे. तेव्हा तिचे काका म्हणतात, हे बघ, माणूस कसे ओळखायचे हे मी तुला एक पद्धत सांगतो. माणूस मनाने जितका निर्मळ असतो तितकंच तो डोक्याने पण असतो. तर हे मात्र तू लक्षात घे की माणसाला कसं ओळखायचं ही खूपच सोपी टेक्निक आहे आणि जर ही तुला समजली तर नक्कीच तू माणसाला ओळखू शकशील. आणि ती टेक्निक मात्र मला समजली आहे आणि लवकरात लवकर मला असं वाटतं की तू पण त्याला समजून घ्यायला हवंस, कारण ती खूपच महत्त्वाची आहे असं म्हणून ती तिला सांगत असते. इथे इतक्यातच सरकार हे घरी येतात. सरकार येता क्षणी ते तिकडे असलेला जो फ्लॉवर पॉट असतात तो खाली पडतात आणि जसं तो फ्लॉवर पॉट खाली पडतो लगेचच ते सरकार जे आहेत ते प्रचंड चिडलेले असतात. सखी ही सरकारला पाहते आणि पाहता क्षणी ते फ्लावर पॉटला पण पाहते. लगेचच सखी ही धावत पळत खाली येते आणि सरकारला म्हणते की काय झालं, तुला कुठे लागलं नाही ना, काही दुखलं नाही ना, आणि तुझा धक्का लागला का त्याला, हे सगळं विचारत असते. इतक्यातच घरचे सगळेसुद्धा हे बाहेर येतात आणि त्यासोबतच इकडे सरकार जे आहे ती परशूवरती चिडते. परशू हा तिला म्हणतो की काय झालं, माझ्याकडून काय चुकलं आहे का? तर लगेचच ती म्हणते तू एक नंबरचा बिंडोक आहेस आणि त्यासोबतच तुला कुठल्याच गोष्टी ह्या करता येत नाही, सगळं काम हे फक्त तुलाच मला सांगावं लागतं. इथे साखरपुड्याची तयारी कोण करणार, हॉल कोण बुक करणार, हार वगैरे कोण मॅनेज करणार, अंगठी कोण आणणार आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी जेवणाचं वगैरे कोण बघणार, सगळ्या गोष्टी ह्या मीच तुला सांगायला हव्यात का? ह्या सगळ्या गोष्टी तुला स्वतःहून कळता येत नाही का बेंडोक कुठचा, असं ते त्याला म्हणते. इथे मीनाक्षी हे सरकारची रिॲक्शन पाहतच असते. सरकार ही ज्या प्रकारे परशुला बोलत असते ते मीनाक्षीला पाहवत नाही. मीनाक्षीला प्रचंड राग येतो. परशुराम पण आता त्याला त्या सगळ्या गोष्टी ह्या ऐकूनच घ्यावे लागतात, कारण त्याला सगळ्या गोष्टी ह्या माहीत नसतात. तो म्हणतो की तुम्ही मला काहीच सांगितलं नाही म्हणूनच मी कुठल्या गोष्टींवरती ॲक्शन घेतलं नाही, तुम्ही सांगितलं असतंच तर मी केलं असतं. इकडे सगळ्यांना म्हणते की तुम्ही सगळेजणं माझ्या हाताखाली पाळणारे मेंढकळे आहात. तर मेंढकळे कसे असतात तसेच तुम्ही सगळे आहात ज्यांना मी आजपर्यंत पोचतीये, नाहीतर तुमच्याच कोणाचीच काहीच लायकी नाही आहे असं म्हणून ते सांगत असतात. इकडे सरकारला तो बोलायला जातो, इतकेतच उर्मिला जी आहे ती त्याला मागे करते. तर लगेचच इकडे उर्मिला जी आहे ती त्याला म्हणत असते की सरकार तुम्ही कशाला काळजी घेताय, आम्ही सगळं करू, आमच्याकडे सगळे ह्या तुम्ही करून घ्या आणि आम्ही ह्या करत घेऊ, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, सगळ्या गोष्टी ह्या मला कळतील आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी मी ह्या करत जाईल आणि त्यासोबतच साखरपुड्याची कुठली काय तयारी करायची आहे ही मला माहिती आहे आणि त्यासोबतच ह्यांना थोडी कळणार आहे की साडीची खरेदारी ही कशी करतात ते. आणि तुम्हाला तर मी सांगते की माझ्या माहेरी एक टेलर आहे, तो खूपच भारी साडीचे ब्लाऊज शिवतो. आपण आपले सगळे ब्लाऊज हे त्याच्याकडे देऊया शिवला, कारण तो खूप भारी असे ब्लाऊज शिवून देईल आणि खूपच भारी डिझाईन वाटेल, साडी पण डिझाईन तो खूप छान देतो, तर आपण त्याच्याकडूनच साडी घेऊ, असं सगळ्या गोष्टी ती बोलत असते. लगेच सरकार चिडतात आणि उर्मिलाच्या कानाखाली मारतात. तिला म्हणतात की तू ह्या लायकीची आहेस का, एवढं सगळं बोलतेस माझ्यासमोर, तुला तुमची एवढी पण लायकी नाही आहे, माझ्या हाताखाली मी तुम्हाला पोचते आणि तुम्हाला माझ्यासमोर फक्त तोंड चालवता येतं, तोंड चालवण्याशिवाय हात चालवा म्हणजे बरं वाटेल तुम्हाला. इकडे सगळ्या गोष्टी आता परशुवरती उलटतात. सरकार ही कंटिन्युअसली परशुला ओरडत असते, त्यालाच त्याची लायकी जी आहे ती दाखवत असते. परशुरामला अजिबात आवडत नाही, पण त्याच्याकडे आता दुसरा कुठला पर्याय नसतो. तेव्हा ती त्याला म्हणते लगेचच गुरुजींना फोन लावायचा आणि तारीख काढायची, हॉल बुक करायचा आणि त्यासोबतच आता तयारी चालू करायची. त्यासोबतच इकडे जी सखी असते ती आता सगळ्यांवरती चिडते. ती म्हणते की इकडे माझ्या साखरपुड्याची बोलणी होते ना, तर माझ्याकडे कोणीतरी पाहून माझ्याशी बोला, माझ्याशी तर कोणच बोलत नाही आहे आणि मी हा साखरपुडा जर नाही आले तर हा साखरपुडा कसा होईल. तेव्हा इकडे जी सखी आहे ती सगळ्यांवरती वैतागलेली असते. लगेचच इकडे सरकार येतात आणि म्हणतात मी सरकार आहे, मला कोणी सांगत नाही, मी लोकांना सांगते, एवढं मात्र तू लक्षात ठेव. आणि तुला खूप हौस आहे ना फटाके फोडायची, त्यातच दिवाळी आहे, तर तू चाळीमध्ये जाऊन मस्तपैकी फटाके वगैरे फोडत होतीस ना, तर हा घे, हा बॉम्ब मी फोडला आहे तुझ्यासाठी. आणि हा आता हा जो साखरपुडा आहे तो होणारच, कारण की त्याला आता कोणीच थांबू शकणार नाही. सरकार हे परशुला बोलते की कान्हाला उद्या ब्रेकफास्टसाठी बोलून घे आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला ठरवायच्या आहेत. तर सखी जी आहे तिला अजिबातच सरकारचं बोलणं हे पटत नाही, पण सरकारसमोर आता तिला पुढे काही बोलायला पण जमत नाही. त्यासोबतच सरकार जे आहेत ते तिला हॅप्पी दिवाळी असं म्हणतात आणि तिथून वर निघून जातात. सखीला प्रचंड राग येतो सरकारचा, कारण की सरकार जे आहेत ते आता अजिबातच तिच्या बोलण्याला भुलत नाही, नाही तिच्या बोलणं ऐकत. सगळ्या गोष्टी आता ह्या सखीप्रमाणे झालेल्या असतात. तर आता ती ठरवते की सगळ्या गोष्टी ह्या आता माझ्याप्रमाणे सुद्धा व्हायला पाहिजे असं म्हणून ती परशुला म्हणते की मला आता कुठलेच एक्सक्युजेस नको आहे किंवा कन्फ्युजन्स पण नको आहे. लगेचच ताबडतोब उद्या सकाळीच कान्हाला ब्रेकफास्टसाठी बोलून घे, आपण त्याच्याशी साखरपुड्याबद्दल सगळ्या गोष्टी बोलून घेऊया आणि त्यासोबतच त्याला सगळ्या गोष्टी ह्या इन्फॉर्म पण करायच्या आहेत, म्हणूनच ताबडतोब उद्या मला तो इकडे ब्रेकफास्टमध्ये हजर हवा आहे असं म्हणून ती सांगते आणि त्यासोबतच ती तिकडून वर निघून जाते. कारण की आता सरकार ह्या प्रचंड चिडलेले असतात आणि घरचे सगळे पण आता सरकारला खूपच घाबरत असतात, कारण सरकार हे काय बोलतील हे कधी कोणाचा नियम नसतो. सखी तर आता ही प्रचंड घाबरलेली असते, तिला तर माहिती नसतं अचानकच सरकारने हा तिचा साखरपुडा सगळ्यांसमोर अनाऊन्स केलेला असतो. त्यासोबतच इकडे सरकार ह्या स्वतःच्या रूममध्ये जातात आणि त्यासोबतच गुरुजींना कॉल लावून म्हणतात की परशु तुम्हाला कॉल करेल, त्याला 4 दिवसानंतरची डेट द्या. इथे दुसरीकडे सखी जी आहे ती खचून गेलेली असते. तिचा जो लाडका काका असतो तो तिच्या जवळ जातो, तिला म्हणतो हे बघ सखी, अजिबातच खचून जाऊ नकोस, कारण की प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनासारखी होईल अशी नसतेच. कोणत्या ना कोणत्या गोष्टी ह्या आपल्या साठी सुद्धा होतात. खरं तर देवानेच कान्हाला तुझ्या आयुष्यात पाठवलं आहे. खरं तर तुला चांगला नाही तर योग्य असाच साथीदार असं भेटला आहे असं मला वाटतं. आणि तू जर अशी रडत बसलीस तर राघव दादाला आवडेल का तू अशी रडतेस म्हणून? त्याला तर त्याची सखी जी आहे ती खूप स्ट्रॉंग असलेली आवडते आणि सखी तू स्ट्रॉंग आहेस या गोष्टीची खात्री तर मला पण आहे. तर इकडे जो तिचा लाडका काका आहे तो तिला धीर देतो, तिला म्हणतो हे बघ अजिबातच खचून जाऊ नकोस, मी पण तुझ्यासोबत आहे, सगळेच तुझ्यासोबत आहेत, म्हणूनच तू टेन्शन घेऊ नको, सगळ्या गोष्टी ह्या नीटच होतील, अजिबातच काळजी करू नकोस असं म्हणून तो तिला सांगत असतो. तो तिला धीर देत असतो. सखीला खूपच आता वाईट वाटत असतं, कारण सरकार अचानकच तिची एंगेजमेंट ही जी आहे ती अनाऊन्स करून गेलेली असतात. तिला अजिबातच खरं तर हे लग्नच करायचं नसतं, पण आता एंगेजमेंट ही आली आहे म्हणून आता तिला काहीच बोलणं हे सुचत नसतं. सखीला आता काही बोलू हे कळत नसतं, म्हणूनच ती आता स्वतःमध्येच ही उलगडून गेलेली असते. दुसऱ्या दिवशी पहाट होते. कान्हा जो असतो तो स्वतःची दाढी करत असतो. इतक्यातच पाहतो की परशूचा कॉल येतोय त्याला. लगेचच तो कॉल उचलतो आणि त्यासोबतच परशु जो आहे तो तिकडून त्याला म्हणतो की लगेचच ताबडतोब तू बंगल्यावरती ये, कारण खूपच महत्त्वाचं तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. साखरपुडा ठरला आहे तुझा, म्हणूनच तुझ्याशी त्याचबद्दल बोलायचं आहे. तेव्हा लगेचच कान्हा बोलतो की अचानक कसा ठरला मला न सांगता, परवाच ते पण. तेव्हा तो म्हणतो की सरकारने ठरवलं आहे आणि त्याच्यावरती आपण काहीच बोलू शकत नाही, ब्रेकफास्टसाठी तुला यावंच लागेल. तर इकडे जो कान्हा आहे तो विचारतो की ब्रेकफास्ट काय आहे. तर लगेचच इकडे परशुराम हा मीनाक्षीला फोन देतो. मीनाक्षीला म्हणतो की मीनाक्षी, आपल्याकडे ब्रेकफास्टला काय आहे आज सकाळी? तर लगेचच तो म्हणतो की ब्रेकफास्टला मीनाक्षी सांगते की काही नाही, फ्रूट्स आहेत, ब्रेड टोस्ट आहे, डोसा इडली आहे, चटणी आहे आणि त्यासोबतच उपमा आहे. तर लगेचच तो त्याच्या मित्राला बोलतो की किरण, आपल्याकडे ब्रेकफास्टला काय आहे? तर लगेचच तो म्हणतो की आपल्याकडे झणझणीत मिसळ, कांदा, लिंबू आणि त्यासोबतच पप्पूकडचे गरम गरम पाव. तर इकडे कान्हा म्हणतो की ह्याला ब्रेकफास्ट म्हणतात, तुमच्या ह्याला काय म्हणतात मला माहिती नाही, पण माझ्यासाठी ब्रेकफास्ट म्हणजे हा आहे. तर तुमच्याकडे जर असा ब्रेकफास्ट असेल तर सांगा, नाहीतर तुम्ही लोकं माझ्याकडेच या ब्रेकफास्ट करायला, असं म्हणून कान्हा जो आहे तो त्यालाच इन्व्हाइट करतो. तर इकडे जो परशुराम आहे तो त्याला म्हणतो तुला काय करणार, क्वालिटी फूड हे काय असतात हे तुला माहितीच नाही आहे. तर त्यासोबतच तो म्हणतो की क्वालिटी फूड मला नाही भेटलं तरी चालेल, पण मला हाताचं झणझणीत आणि चांगलं चमचमीत जेवायला हवं. तर इकडे जो परशुराम असतो तो त्याला म्हणतो की तू खूप जास्तच बोलतोय. तेव्हा कान्हा म्हणतो की सरकारने तुम्हाला त्या दिवशी वाजवलेली मला चांगलीच आठवतीये, म्हणून तुम्ही तरी मला सांगूच नका. तर इकडे सरकारला विषय त्यांनी काढल्यामुळे परशुरामला प्रचंड राग येतो. लगेचच तो म्हणतो कान्हाला, मला माहिती नाही, ताबडतोब तू बंगल्यावरती ये. तर लगेचच कान्हा म्हणतो की मी खाऊन झाल्यावर मस्तपैकी ब्रेकफास्ट नंतर येईल, ब्रेकफास्टला मला यायला जमणार नाही, कारण माझ्या इकडचा स्वादिष्ट असा ब्रेकफास्ट मी सोडू शकत नाही. असं म्हणून तो त्याला म्हणतो की ठीक आहे, चला आपण ब्रेकफास्ट नंतर भेटूया, कारण की आता मला खरंच तोंडाला पाणी सुटलं आहे ते झणझणीत मिसळ, कांदा, लिंबू आणि पाव ऐकून. म्हणूनच प्लीज मी तुम्हाला नंतर फोन करू का, कारण आता माझ्या पोटामध्ये खूपच जास्त उंदरं उड्या मारतायत. असं म्हणून तो परशुरामचा जो फोन आहे तो ठेवून देतो आणि मनातच विचार करतो की ह्यांनी अचानकच कसं हा साखरपुड्याचा कार्यक्रम मध्येच काढला. तर इकडे परशुराम हा जो आहे तो कान्हावरती प्रचंड चिडलेला असतो, कारण आता परशुरामचा कान्हाने प्रचंड अपमान केलेला असतो. इकडे जो कान्हा आहे तो मात्र म्हणतो की ह्यांचं काय कळत नाही आणि त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपून जातो.